Vaibhav Suryavanshi नाव घेताच आज प्रत्येक क्रिकेटप्रेमींचा चेहरा उजळतोय, डोळ्यात चमक येते आणि हृदयात एक वेगळाच अभिमान दाटतोय. कारण हा मुलगा म्हणजे स्वप्नांना जीव देणाऱ्या जिद्दीची चालती बोलती मूर्ती आहे. बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातल्या ताजपूर सारख्या एका गल्लीत जन्मलेला हा चिमुकला योद्धा, जिथे ना चांगली साधनं होती ना मोठ्या मैदानाचं स्वप्न, पण डोळ्यात मात्र लहानपणापासूनच काहीतरी मोठं करायची आग पेटलेली होती. 4 वर्षांचा असताना त्याच्या हातात बॅट आली आणि ज्या दिवशी त्यानं पहिला चेंडू उंच मारला आणि गावकऱ्यांनी त्याच वेळेला ओळखलं, हा पोरगा काहीतरी करणार, आणि त्यानं ते करून सुद्धा दाखवलं. तर आज आपण ह्याच वैभव सूर्यवंशीबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Modern Media. वडील एक साधे शेतकरी, पण जेव्हा परिस्थितीनं झाकलं तेव्हा त्यांनी आपलं घरदार पणाला लावून फक्त मुलाच्या स्वप्नासाठी शेतीची जमीन विकली, कारण त्यांना खात्री होती की हा मुलगा त्यांचं आणि गावाचं नाव उज्ज्वल करेल. वैभवची मेहनत कुणी थांबवू शकत नव्हतं. 9व्या वर्षी वैभव स्थानिक अकॅडमीमध्ये दाखल झाला. दिवसभर उन्हात झिजला. सायकलवर 5 किलोमीटरचा प्रवास करून प्रॅक्टिसला गेला. बूट फाटले तरी पाय थांबत नव्हते. चेंडू अंगावर बसला तरी हात मागे घेत नव्हता. गरिबीनं परिस्थिती तोडायचा प्रयत्न केला, पण वैभवच्या जिद्दीनं परिस्थितीला हरवलं. आणि मग आला तो क्षण, जेव्हा 12व्या वर्षी रणजी ट्रॉफीत बिहारकडून खेळत त्यानं पहिला डाव 82 धावांचा खेळून साऱ्यांना भुरळ घातली. देशभरात चर्चा होऊ लागली, इतक्या लहान वयात एवढी जबरदस्त खेळी. पण त्याला तिथेच थांबायचं नव्हतं. पुढच्याच वर्षी अंडर 19च्या भारतीय संघात ऑस्ट्रेलियाविरुद्ध पदार्पण करत त्यानं 58 चेंडूत शतक झळकावलं आणि क्रिकेटच्या आंतरराष्ट्रीय नकाशावर स्वतःचं नाव कोरलं. पण खरी धमाल तर तेव्हा आली जेव्हा 2025 सालच्या IPL लिलावात राजस्थान रॉयल्सनं या चिमुकल्या दिग्गजासाठी लावली. साऱ्या देशानं डोळे मोठे करून पाहिलं की नक्की हा पोरगा आहे कोण? आणि मग वाद सुरू झाले. काही लोकांनी त्याच्या वयावर बोट ठेवलं, जुन्या मुलाखती काढल्या जिथे त्यानं वाढदिवस मार्चऐवजी सप्टेंबरमध्ये असल्याचं सांगितलं होतं. काहींनी थेट त्याच्या पात्रतेवर प्रश्नचिन्ह लावलं. पण वडिलांनी आणि BCCIनं बोन टेस्ट करून दाखवून दिलं की आमचा वैभव 14च वर्षांचा आहे आणि त्याचं यश 100% योग्य आहे. या वादामध्ये जेव्हा कोणी थांबलं असतं तेव्हा वैभवनं फक्त आपल्या बॅटनं उत्तर दिलं. 28 एप्रिल 2025 हा दिवस त्याच्या कारकिर्दीतील सुवर्णाक्षरांनी कोरला गेला. IPLच्या इतिहासातील दुसरं सर्वात वेगवान शतक. समोर गुजरात टीममधील ईशांत शर्मा, राशिद खान, मोहम्मद सिराज, कृष्णा यांसारखे जागतिक लेवलचे एकापेक्षा एक खुंखार गोलंदाज. गुजरात टायटन्स विरुद्ध 35 चेंडूत स्फोटक शतक ठोकून त्यानं मैदानावर जणू वीज ओतली. 38 चेंडूत 101 धावांचा मोकाट पाऊस, 7 चौकार, 11 षटकार. प्रेक्षक चक्क वेडावून गेले. कमेंटेटर्सनी गळा काढला. जखमी राहुल द्रविडला तर स्वतःचा आनंद गगनात मावेना. तो जखमी अवस्थेत उभा राहिला आणि त्या चिमुकल्या योद्ध्याची कामगिरीवर दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवू लागला आणि त्याच्या देखील डोळ्यात त्यावेळी पाणी होतं आणि चेहऱ्यावर एक समाधान. ही खेळी फक्त धावा जमवायची नव्हती, ती एका गावकऱ्यांच्या स्वप्नाची होती, एका वडिलांच्या त्यागाची होती आणि एका मुलाच्या जिद्दीची साक्ष होती. कारण प्रत्येक फटक्यात त्याच्या संघर्षाचा आवाज होता, प्रत्येक धावेत त्याच्या घामाचा सुगंध होता. इतक्या लहान वयात इतकं प्रेशर हाताळणं अवघड असतं, पण वैभवनं मैदानावर जी शांतता राखली, जी परिपक्वता दाखवली, ती 25-26 वर्षाच्या अनुभवी खेळाडूंनीही लाजवणारी आहे. स्वतःच्या खेळात गडबड नाही, गरज नसलेली चमक नाही, फक्त शुद्ध क्रिकेट, फक्त शुद्ध आत्मविश्वास. यशाची पहिली चव लागताच कित्येक तरुण मार्ग चुकतात, पण वैभव मात्र म्हणतो की मी इथपर्यंत येण्यासाठी जे स्वप्न पाहिलंय ते अजून अर्धवट आहे. मला भारतासाठी विश्वचषक जिंकायचा आहे. अगदी जिद्द ठेवणारा हा पोरगा खरं तर केवळ एका क्रिकेटपटूची कथा सांगत नाहीये, तर लाखो तरुण खेळाडूंच्या स्वप्नांची प्रेरणा बनतोय, ज्यांनी कधी मातीच्या पटांगणावर बॉल मारला आणि आकाशात उडताना फक्त स्वतः मोठं व्हायचं स्वप्न पाहिलं. वैभवचं वय वादग्रस्त ठरत असलं तरी त्याची मेहनत आणि खेळी निर्विवाद आहे. त्याच्या बॅटनं वयाच्या आकड्यांना बगल दिली आहे आणि खेळाच्या शुद्धतेला मान दिलाय. म्हणूनच आज सगळा भारत त्याच्याकडे फक्त एक तरुण क्रिकेटपटू म्हणून नाही, तर एक आशेचा किरण म्हणून पाहत आहे, ज्यानं दाखवलेलं की जर तुमच्याकडे स्वप्न आहेत आणि त्याच्यासाठी तुमचं रक्त, घाम आणि पूर्ण जिद्दपणाला लावायची तयारी असेल तर जगात काहीही अशक्य नसतं. वैभव सूर्यवंशी हा फक्त एक नाव नाही, हा एक प्रवास आहे, संघर्षातून यशाकडे, जमिनीपासून आकाशाकडे, आणि त्याचा हा प्रवास फक्त सुरू झालाय. यापुढे तो किती उंच भरारी घेईल याची कल्पनाही आज अवघड आहे. पण खात्री एवढी आहे की वैभवच्या हातात भारतीय क्रिकेटचं भविष्य एकदम सुखरूप असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, आमच्या Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.